MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
नमस्कार दर्शक हो, मी स्वप्नील पोळे, दैनिक MandeshNagari 24 Tas न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. सध्या मी आता मोहोळ तालुक्यातील जे नजीक पिंपरी गाव आहे त्या ठिकाणी मी वाघमोडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर आपल्यासोबत सगळे सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी या प्लॉटमध्ये आलेले आहेत. आणि सांगायचं म्हणजे की या ठिकाणी जे कांदा लागवडीचं जे पीक आहे त्याच्या संदर्भात आपण यांच्याशी थोडीशी या शेतकऱ्याविषयी थोडीशी शेतीची चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार, मी रोहित वाघमोडे, नजीक पिंपरी, तालुका मोहोळ, सोलापूर जिल्हा आहे. सर, मी औषध घेतलं होतं जर्मन कंपनीचं. ते कांद्यासाठी घेतलं होतं आणि <clears throat> मारले मी. जवळजवळ 10 दिवस झाले आहेत आता. कांद्याची पात आणि मुळी असं वाढली आहे, चांगलं जबरदस्त रिझल्ट आला आहे चांगला.
पहिल्या ह्याच्यामध्ये आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये आणि ठराविक किती दिवसामध्ये ते तुम्हाला रिझल्ट आलेला आहे?
10 दिवसामध्येच कांद्याची पात मला चांगला रिझल्ट, म्हणजे <clears throat> 10 दिवसाच्या अगोदर माझी बारीक लहान पात होती, आता पात चांगली वाली आणि अशी जाडीला वाली चांगली.
अजून काही ठराविक शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांचाही आपण प्रतिक्रिया घेऊया.
मी मोहोळमध्ये राहतो आहे, पण इथं शेजारी शेतामध्ये बघितले, कांद्याला चांगले म्हणजे वाढ चांगली कांद्याला आहे आणि 10 दिवसामध्ये चांगला कांदा दिसतोय, 12 दिवसाला कांदा आणि सगळं तण हे सगळं म्हणजे फवारा मारला होता, त्यामुळे कांदा हे पूर्ण फवारा ती कांद्यामध्ये गवत ते असतो मग जळून गेले चांगला तण हा जळून तण हे जळून गेलेला आहे आणि कांदा चांगला वाढ.
साठी हे मारलं होतं <clears throat> 500 milli औषध आहे, एका बॅलरसाठी मारलं होतं मी दोन्ही.
म्हणजे एकरी म्हणजे एकरी
हा, एकराला एक बॅलर लागतोय.
तसाच प्लॉट आहे आणि या प्लॉटसाठी मी एक यूट्यूब चॅनलला सर्च करत असताना असं कांद्यासाठी कोणतं औषध वापरावं, काय वापरावं, तर मला यूट्यूबवर असं व्हिडिओ मिळाले आणि आमच्या मित्राचे स्टेटस असायचे, अमोल लेंगरे म्हणून आमचे मित्र आहेत, मग त्यांनी सांगितलं की मला आमच्या भाऊजीकडे असं असं औषध भेटतं आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. याच्या अगोदर आम्ही काय कुठलं औषध वगैरे ट्राय केलेलं नव्हतं आणि आम्ही फक्त खत टाकायचं आणि तेवढं त्याच्यापुरतं ते करायचं. मग आता ह्या वर्षी आम्ही काय केलं, हे जर्मन कंपनीचं औषध जे वापरलं ऑर्गॅनिशनचं औषध वापरल्यानंतर आम्हाला कमीत कमी तिसऱ्या दिवसापासून रिझल्ट त्याचा बघायला भेटायला लागला. कांद्याची एकदम पात एकदम औषध मारायच्या अगोदर लहान होती, औषध मारल्यानंतर कमीत कमी 3 दिवसानंतर ते जाडी वाढायला लागली, मुळ्याची वाढ बरोबर आणि गड्डीला चांगला असा कांदा मजबूत दिसायला लागला आणि प्लॉट एकदम झाकळून असा गेला, काळा भंगार हिरवागार प्लॉट आहे सगळा.
ठीक.
दर्शक, ह्या जे औषध आहे तर याचे काय प्रतिनिधी पण आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याकडूनही आपण जरा थोडीशी प्रतिक्रिया घ्यावी, त्यांचं काय म्हणणं येतं याविषयी थोडंसं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी नितीन वसेकर, मोहोळ. अल्वेरन ऑर्गन्स ही आपली जर्मन टेक्नॉलॉजी आधारित कंपनी आहे. त्या कंपनीचा मूळ हेतू जो आहे तो खास शेतकऱ्यांच्या मातीसाठी आणि त्यांच्या उत्पन्नासाठी. म्हणजे मार्केटमध्ये आज हजारो कंपन्या आहेत आपल्या मार्केटमध्ये, तर हे काय करतं की फक्त पिकावरती काम करतं. शेतकऱ्याला काय सांगतात, हे आणा, हे टाका आणि हे करा. पण ॲक्च्युली पीक कधी वाढतं? तुमच्या मातीमध्ये जर ताकद असेल तरच पीक वाढतं. आणि तोच मूळ हेतू जो आहे तो कंपनीचा, तो मूळ हेतू आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता हे 2 वर्ष झालं आम्ही काम करतोय. तर आतापर्यंत हजारो शेतकऱ्यांपर्यंत आपण ही म्हणजे वेगवेगळ्या पिकावरती, कांदा असो, तुमचं डाळिंब असो, टोमॅटो असो, द्राक्षे, प्रत्येक पिकावरती आम्ही काम केलं आहे आणि शेतकऱ्यांसुद्धा रिस्पॉन्स तसं खूप चांगल्या पद्धतीने आहे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की ही जी तुम्ही जर्मन टेक्नॉलॉजी औषध आहे ते फक्त कांद्यासाठी वापरायला चालत आहे का बाकीच्या कुठल्याही तुम्ही?
हो. टोटल तुमचं ऊस असू द्या, द्राक्ष असू द्या, मोसंबी असू द्या, कोणतंही पीक असू द्या, प्रत्येक पिकाला आपली वेगवेगळ्यानुसार त्यानुसार टेक्नॉलॉजी आहे उपलब्ध आपल्याकडे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की ही कुठल्याही पीक असेल तरी एकच ह्या जर्मन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, ह्या औषधाच्या माध्यमातून ते पीक असेल तर ते पीक त्याला उपयुक्त, म्हणजे पिकाला उपयुक्त ते औषध ठरतंय.
हां. हो. 100% सर, 100%, 100.
नमस्कार. अजून एक आपल्या बरोबर प्रतिनिधी आहेत, तर त्यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करूया. नमस्कार.
नमस्ते. माझं नाव मेघनाथ नागनाथ देशमुख. मी अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीचा प्रतिनिधी. तर गेली 2.5 वर्षापासून या कंपनीसोबत आम्ही जोडले गेलेलो आहे. तर या कंपनीचा मूळ हेतू काय आहे की जमीन डेव्हलप करणं, सॉईल डेव्हलप करणं. कारण आता मार्केटमध्ये हजारो कंपनी आहेत, ते फक्त पिकावरतीच काम करतात, काळोखी, वाढ, फुटवं ह्याच्यासाठीच काम करतात. पण ॲक्च्युली काम कशामध्ये व्हायला पाहिजे? जमिनीमध्ये व्हायला पाहिजे.
जमिनीपासून व्हायला पाहिजे.
कारण जमिनीची आतापर्यंत जे रासायनिक खतं किंवा अतिरिक्त वापरामुळं किंवा प्रदूषण ह्याच्यामुळं जमिनीची जी पोत बिघडलेला आहे, गांडूळ महत्त्वाचे फॅक्टर असतो जमिनीमध्ये, तर त्याच्यावरती काम ही कंपनी करते. म्हणजे जे हे हजारो शेतकऱ्यांपर्यंत ही टेक्नॉलॉजी आम्ही ऑल महाराष्ट्रभर पुरवत गेलो आहे. आणि इथून पुढं आमचा मेन हेतू काय, आपली जमीन वाचायला पाहिजे.
शेतकऱ्यांचं असेल किंवा या कंपनीचं जे प्रतिनिधी आहेत यांचं म्हणणं असं येते की हे जर्मन टेक्नॉलॉजी जे आहे ते नुसतं पिकावर उपयुक्त न ठरता तर ते जमिनीशीच निगडीत जे काय हे असते, दवा जो म्हणतो आपण, तर तिथूनच ते फरक पाडायला सुरुवात करते. आमचे कॅमेरामन चंद्रकांत मोरेसह मी स्वप्नील पोरे, दैनिक MandeshNagari 24 तास न्यूज.